खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्स मध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. कमी बजेटमध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी. तसंच सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant यासाठीही खास कलेक्शन. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
बेडग रोडवरील कचऱ्याचा प्रश्न महापालिकेकडून संपुष्टात आला असून स्वच्छ भारत मिशन या अंतर्गत हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. तसेच घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत एकशे वीस दिवसात तीन लाख तेरा मेट्रिक टन कचऱ्यातून खत निर्मिती केली. या प्रकल्पामुळे कचऱ्याची समस्या कायमची मिटला असल्याचा दावा आयुक्त सुनील पवार यांनी केला आहे. महापालिकेतील रोजंदारी कायम मानधनावरील सर्व कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मोफत आरोग्य सुविधा महापालिकेकडून मिळणार असल्याचा ठराव यावेळी करण्यात आलाय. महापालिकेचा बेडग रोडवरील कचरा डेपोमध्ये प्रशासकीय सभा तसेच आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीत आयुक्तांनी माहिती दिली. महापालिकेला कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत होती. बेडगवरील महापालिकेच्या कचरा डेपोबाबत अनेक आंदोलने झाली. त्यामुळे महापालिकेला हरित न्यायालयाकडूनही महापालिकेला याबाबत लवकरात लवकर कचऱ्याची विल्हेवाट लावण्याबाबत सांगितले होते. miraj बेडग रोडवरील वड्डी येथील कचऱ्याचा प्रश्न sangli महापालिकेकडून अखेर संपुष्टात आणण्यात आलाय. डेपोमधील जुन्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्याकामी Krishna green enviro solution Pune यांची नियुक्ती करण्यात आली आहे. घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत भूमी ग्रीन या कंपनीकडून फक्त एकशे वीस दिवसात तीन लाख तेरा मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रिया करत त्यातून खत निर्मिती केली आहे. त्यामुळे या प्रकल्पामुळे कचऱ्याची समस्या संपली आहे. तसेच हायड्रोजन गॅसची निर्मिती केली जाणार असल्याचे महापालिका आयुक्त सुनील पवार यांनी सांगितले. पलूस तालुक्यातील चोपडेवाडी येथे बिबट्याच्या हल्ल्यात तीन शेळ्या ठार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गेल्या दोन महिन्यातील ही पाचवी घटना असून एकूण बारा शेळ्यांचा मृत्यू झालाय. याबाबत वन विभाग कोणतेही ठोस पावले उचलत नसल्याने परिसरातील शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त होतोय. चोपडेवाडी येथील ग्रामस्थ मृत्यू झालेल्या शेळ्या घेऊन jilhadhikari कार्यालयाकडे जाण्याच्या तयारीत होते, परंतु वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पाहणी केली असता बिबट्याच्या पायाचे ठसे आणि उडी मारताना त्याचे केस वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाले. या सर्व पुराव्यावरून त्यांनी हा बिबट्याच असल्याची माहिती दिली आहे. चोपडेवाडीत नागरी वस्तीत राहणारे शहाजी महादेव माने यांच्या घरामागे गोठा आहे, तिथून त्यांची शेती सुरू होते. त्यांच्या रात्री शहाजी माने यांनी तीन शेळ्या गोठ्यामध्ये बांधल्या होत्या. सकाळी उठल्यावर शेळ्यावर बिबट्याने हल्ला करून तिन्ही शेळ्या ठार केल्याचे निदर्शनास आलं. तीन शेळ्या मृत्युमुखी पडल्याने शहाजी माने यांचं साधारण तीस हजारांचं नुकसान झाले. यापूर्वीही चोपडेवाडीतील मोहन गोविंद माने यांच्या पाच शेळ्यांवर माणिक महादेव माने, सतीश माने आणि दिवाणजी माने यांच्या प्रत्येकी एक शेळ्या अशा बिबट्याने हल्ला करून ठार केल्या आहेत.
गेल्या दोन महिन्यातील ही पाचवी घटना असून यामुळे येथील शेतकरी आणि ग्रामस्थांच्या मध्ये मोठी घबराट पसरली. पण तरीही वन विभागाकडून कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. वन विभागाच्या या कारभारामुळे ग्रामस्थांच्या मनात वन विभागाबाबत तीव्र नाराजीचा सूर उमटू लागलाय. वन विभागाने याबाबत गांभीर्याने घ्यावे, नाहीतर रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिलाय. नांदेडमध्ये सरकारी रुग्णालयात घडलेल्या घटनेनंतर sangli व miraj येथील सिव्हिल हॉस्पिटलसह जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयांमध्ये यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आदेश दिलेत. sangli व miraj सिव्हिल रुग्णालयात मागील पंधरा दिवसात तीन हजार सात रुग्ण दाखल झाले होते. त्यापैकी एकशे सत्तावीस रुग्णांचा मृत्यू झालाय. त्याचं प्रमाण चार पूर्णांक दोन टक्के. मृत्यूंमध्ये अतिगंभीर आणि व्हेंटिलेटरवर असलेल्या रुग्णांचा समावेश असल्याचे डेथ ऑडिट अहवालात स्पष्ट झाल्याची माहिती jilhadhikari राजा दयानिधी यांनी दिली आहे. सिव्हिलसह जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयात पुरेसा औषध साठा असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. jilhadhikari डॉक्टर दयानिधी म्हणाले, नांदेडमधील सरकारी रुग्णालयात गत आठवड्यात घडलेल्या घटनेनंतर जिल्ह्यातील आरोग्य विभागाची मी स्वतः स्वतंत्र बैठक घेतली. सिव्हिलचे वैद्यकीय अधिष्ठाता, jilha शल्य चिकित्सक, jilha आरोग्य अधिकारी यांना रुग्णालयाची प्रशासकीय तांत्रिक तपासणी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. sangli व miraj सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या मृत्यूचे डेथ ऑडिट करण्याचे आदेश दिले होते. संबंधित अधिकाऱ्यांकडून मागील पंधरा दिवसांचा डेथ ऑडिट अहवाल तयार झालाय. सिव्हिलमध्ये मृत्यू कशामुळे झाला याची सूक्ष्म माहिती अहवालातून सादर केली आहे. sangli व miraj सिव्हिलमध्ये पंधरा दिवसात तीन हजार सात रुग्ण दाखल झाले होते. त्यापैकी एकशे सत्तावीस रुग्णांचा मृत्यू झालाय. मृत्यूचं प्रमाण चार पूर्णांक दोन टक्के. मृत्यू झालेल्या रुग्णांमध्ये अतिगंभीर सतरा, सत्तर, कृत्रिम श्वासोच्छ्वास सोळा व व्हेंटिलेटरवर असलेल्या तीस रुग्णांचा समावेश आहे. याशिवाय इतर दवाखान्यातून आलेल्या तेरा रुग्णांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. दरम्यान डॉल्बीच्या आवाजामुळे जिल्ह्यात काही जणांना प्राण गमवावा लागल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे येत आहेत. याबाबत प्रशासनाकडून हृदय, डोळे आणि कानाच्या डॉक्टरांची एकत्रित बैठक घेऊन डॉल्बीच्या आवाजामुळे काही परिणाम होत आहे का याबाबतची माहिती घेतली जाणार आहे. याशिवाय त्यांच्याकडे येणाऱ्या रुग्णांचा अभ्यास करून अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात येतील. डॉल्बीच्या दणदणाटामुळे लोकांच्या आरोग्यावर परिणाम होत असेल तर त्याच्या वापराबाबत मार्ग काढू असं jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितलं. चालू वर्षी समाधानकारक पाऊस झाला नसल्याने साखरेचे उत्पादन कमी होणार असल्याचं स्पष्ट झाले. ही परिस्थिती लक्षात घेऊन साखर कारखान्यांना गतवर्षीप्रमाणे साखरेच्या किमतीच्या नव्वद टक्के कर्ज देण्याचा निर्णय jilha मध्यवर्ती बँकेच्या संचालक महामंडळाच्या बैठकीत सोमवारी घेण्यात आल्याचे बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी सांगितले. jilha बँकेच्या सभागृहात संचालक मंडळाची बैठक अध्यक्ष नाईक यांच्या उपस्थितीत पार पडली. जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांना jilha मध्यवर्ती बँकेतर्फे कर्ज पुरवठा करण्यात येतो. सन दोन हजार तेवीस गाळप हंगामासाठी मंजूर करावयाचे खेळते भांडवली कर्जाचे धोरण यावरही चर्चा झाली. याबाबत आमदार नाईक म्हणाले, यावर्षी ऊस उत्पादन कमी होण्याचा अंदाज असून कारखाने कमी कालावधीसाठी सुरू राहणार आहेत. त्यामुळे सध्या तरी गेल्या वर्षीप्रमाणे साखरेच्या किमतीच्या नव्वद टक्के कर्ज पुरवठा करण्याचं ठरलंय. याबाबत जिल्ह्यातील कारखानदारांची लवकरच बैठक घेऊन याबाबत अंतिम धोरण ठरवण्यात येणार आहे. दरम्यान बँकेची नवीन इमारत बांधकाम करण्यात येणार आहे, त्याचं टेंडर उघडण्यात आले. याबाबतही बैठकीत चर्चा करण्यात आली, मात्र अंतिम निर्णय झाला नाही.
हे सरकार आणि राज्य हे कंत्राटी लोकांनी चालवायचं असा मानस सरकारमधील नेत्यांमध्ये आहे, अशी टीका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली आहे. याचबरोबर या कंत्राटी अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी जर काही घोळ केला तर त्याला जबाबदार कोण? कंत्राटी भरती करण्यासाठी सरकारने एजन्सी नेमली आहे, ही चिंताजनक बाब आहे. महाराष्ट्रात बेरोजगारांची संख्या लक्षणीय आहे, बेकारी टोकाची झाली आहे, त्यातच आता सरकारी नोकऱ्या तरुणांना मिळणार नाहीत, त्यामुळे सुशिक्षित बेरोजगार तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात नैराश्य आल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. जयंत पाटील हे सांगलीतील एका खासगी कार्यक्रमात आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. जयंत पाटील म्हणाले, देशात सध्या महागाई वाढली आहे, बेरोजगारांची संख्या वाढत आहे, आरक्षणाचे प्रश्न उपस्थित राहत आहेत. अशातच महाराष्ट्रात तरुणांच्या सरकारी नोकऱ्या सरकारने काढून घेतल्या आहेत. या सर्व प्रश्नांवरून लक्ष विचलित करण्यासाठी भाजपकडून शरद पवारांवर जातीयतेचे आरोप लावले जात आहेत. बेरोजगारी, सरकारी नोकऱ्या आणि आरक्षण यावरून लक्ष हटवण्यासाठी हे प्रयत्न सुरू असल्याचंही ते म्हणाले. विश्रामबाग परिसरातील वृंदावन सोसायटीमध्ये ओळखीचा गैरफायदा उचलून एका बंगल्याच्या डुप्लिकेट चाव्या तयार करून विश्वासघात करत घरफोडी करणाऱ्या चौघांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. चौघांकडून घरफोडीतील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण चार लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सनी अशोक ढालेल, सतीश हरिबा भोसले, अतुल अंकुश कोळेकर आणि संदीप बिरुमाने अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी मासूम जमादार यांनी फिर्याद दिली होती. विश्रामबाग परिसरातील विधाता कॉलनीमध्ये असणाऱ्या वृंदावन सोसायटीमध्ये मासूम जमादार राहतात. संशयित चौघांनी मासूम जमादार यांच्याशी ओळख करून घेतली. ओळखीचा गैरफायदा घेऊन संशयितांनी जमादार यांच्या घराची डुप्लिकेट चावी तयार करून घेतली. मासूम जमादार या घरी नसताना मंगळवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी संशयितांनी डुप्लिकेट चावीच्या आधारे घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून घरफोडी केली होती. घरफोडीची घटना उघडकीस येताच मासूम जमादार यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घरफोडीच्या घटनेचा तपास विश्रामबाग पोलिसांचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी करत होते. पथकातील कर्मचारी अनिल ऐनापुरे आणि संदीप घस्ते यांना तांत्रिक तपासाच्या आधारे माहिती मिळाली. त्यातून त्यांनी कसून चौकशी करत संशयित चौघांच्या मुसक्या आवळल्या. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. जानेवारी दोन हजार चोवीस अहर्ता दिनांकानुसार मतदार यादीत नवीन नावे समाविष्ट करणे तसेच त्रुटी दुरुस्तीची प्रक्रिया सुरू आहे. सध्या जिल्ह्यात चोवीस लाख बारा हजार मतदार असून लोकसभा निवडणुकीसाठी सत्तावीस ऑक्टोबरला प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली. लोकसभेची निवडणूक पुढील वर्षी म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये होणार असली तरी जिल्हा निवडणूक विभागाकडून प्रशासकीय तयारीला सुरुवात झाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीमध्ये नवीन नाव समाविष्ट करणे, नावात बदल करणे तसेच मतदार यादीमध्ये छायाचित्र जोडण्यासाठी मोहीम राबवली जाते. त्यानुसार नवे मतदार तसेच नावात बदल असलेल्यांनी याबाबतची कार्यवाही करून घ्यावी. एक जानेवारी दोन हजार चोवीस अर्धा दिनांकानुसार निवडणुकीसाठी मतदार यादी तयार केली जाणार आहे. सध्या जिल्ह्यात चोवीस लाख बारा हजार मतदार आहेत. त्यामध्ये बारा लाख अडतीस हजार पुरुष आणि अकरा लाख चौऱ्याहत्तर हजार स्त्री मतदारांचा समावेश आहे. याशिवाय एकशे अकरा तृतीयपंथी मतदार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी सत्तावीस ऑक्टोबर रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. या मतदार यादीवर सत्तावीस ते नऊ ऑक्टोबर या कालावधीत हरकत दाखला तयार करता येईल. त्यानंतर हरकतीवर सुनावणी घेऊन पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीसाठी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. फलटणमधील पॉक्सो आणि बलात्काराच्या गुन्ह्यात सात महिन्यांपासून फरार असलेला आणि मोबाईल चोरी करणाऱ्या संशयिताच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. रुपेश शरण्या भोसले असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. त्याच्याकडून सहा हजार रुपये किमतीचे चोरीचे दोन मोबाईल पोलिसांनी जप्त केलेत. शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पथकातील पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, कॉन्स्टेबल संतोष गळवे यांना माहिती मिळाली की स्टेशन चौक येथील गणेश मार्केटमध्ये संशयित भोसले हा चोरीचे मोबाईल विकण्यासाठी आलाय. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावून संशयित रुपेश भोसले याला ताब्यात घेतलं. त्यावेळी त्याच्याकडे असणाऱ्या पिशवीची तपासणी केली असता त्यामध्ये दोन मोबाईल मिळाले. सदरच्या मोबाईलबाबत चौकशी केली असता त्याने सांगितले की त्यातील एक मोबाईल हा दीड वर्षापूर्वी जामवाडी परिसरातून चोरल्याचे सांगितले. आणखी कसून चौकशी केली असता रुपेश भोसले याच्यावर फलटण पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल असून तो सात महिन्यांपासून फरार असल्याची माहिती मिळाली. यावेळी त्याच्याकडील मोबाईल ताब्यात घेऊन त्याला अटक करण्यात आली आहे. सध्या सुरू असलेल्या नवरात्रोत्सवामध्ये रात्री अकरापर्यंत मोठ्या प्रमाणात डॉल्बी आणि लेझर लाईट लावल्या जात आहेत. याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होतोय. त्यामुळे पोलिसांनी ज्या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे त्या ठिकाणी आवाजाची मर्यादा पाळण्याच्या सूचना द्याव्यात अशी मागणी माजी महापौर सुरेश पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. सुरेश पाटील म्हणाले, नवरात्र महोत्सव आणि इतर उत्सव निव- मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात डॉल्बीचा वापर होतोय. येथील नेमिनाथ नगर परिसरातील कल्पद्रुम क्रीडांगणावर वर्षभरात वारंवार कार्यक्रम आयोजित केले जातात. येथे असलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना याचा त्रास होतोय. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना याचा मोठा फटका बसतोय. काही ठिकाणी डीजे डॉल्बी आवाजामुळे हृदय बंद पडणे, मृत्यू येणे किंवा तत्कालीन किंवा कायमचे बहिरेपण येणे तसेच लेझर लाईटमुळे अनेकांची दृष्टी जाण्याचा प्रकार घडतोय. यावर पोलिसांनी कारवाई करणं आवश्यक आहे. याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना संयोजकांना द्याव्यात तसेच पोलीस प्रशासनाला आदेश द्यावे अशी मागणी सुरेश पाटील यांनी केली आहे. माजी मंत्री स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या आठव्या पुण्यतिथीनिमित्त समाधीस्थळी sangli jilha मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, वसंतदादा पाटील कार साखर कारखान्याचे अध्यक्ष विशाल पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली आहे. यावेळी विश्वास बापू पाटील, लालसगावचे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सौ सोनिया सत्यजित होळकर, डॉक्टर मोनिका कदम, डॉक्टर जितेश कदम, sangli jilha मध्यवर्ती बँकेचे संचालक पृथ्वीराज पाटील, माजी संचालक डॉक्टर सिकंदर जमादार, माजी महापौर सुरेश पाटील, किशोर शहा, विजय राऊत धुळुबुळू, sangli कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत नागे, महानगरपालिकेचे माजी नगरसेवक उत्तम साखळकर, संतोष पाटील, प्रकाश मुळके, फिरोज पठाण, तौफिक शिकलगार, अमर निंबाळकर, संजय कांबळे, रोहिणी पाटील, सर्वोदय शिक्षण मंडळाचे कार्यवाहक आनंदराव पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.